शेतकरी मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागांमध्ये आता पावसाला सुरुवात झाली आहे. तसेच उद्यापासून महाराष्ट्रातील पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. संपूर्ण मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये उद्यापासून मोठा जोरदार पाऊस 2 ते 3 दिवस झालेला पाहायला मिळेल. यासोबतच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडासह आणि ढगांच्या गडगडासह मोठ्या अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर मराठवाड्यात देखील उद्यापासून 2 दिवस मोठा जोरदार पाऊस होणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह मोठा जोरदार पाऊस उद्या होणार आहे. विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्रात पाहिलं तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.